थंडी स्पेशल आज मी बनवते पारंपरिक पद्धतीने मस्त अशी गरमागरम चवीची बाजरीची खिचडी. तरी आपल्या आरोग्यासाठी भरपूर ऊर्जा देणारी आणि पौष्टिक रेसिपी आहे. तर चला मग ही रेसिपी आता आपण बनवायला सुरुवात करूया. तर पहिल्यांदा इथे मी बाजरी आणि मुगाची डाळ घेतलेली आहे. तर एक वाटी बाजरी घ्यायची आहे आणि अर्धी वाटी इथे मुगाची डाळ घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हे प्रमाण घ्यायचं आहे. तर पहिल्यांदा आपण इथे बाजरी भिजत घालणार आहोत. तर पहिल्यांदा बाजरी आपण आता एका डिशमध्ये काढून घेऊया आणि बाजरी 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. बाजरी हाताने अशी चोळून घ्यायची आहे, जेणेकरून त्यावरती धूळ वगैरे असते आणि वरती जे कसपट वगैरे येतात बाजरीचे ते पण निघून जाईल. तर अशा पद्धतीने वरचं आता जे आपण काढून घेऊया. तर पाणी मी 2-3 वेळा घालून स्वच्छ बाजरी धुवून घेतलेली आहे. आता आपण पाणी घालूया बाजरीमध्ये आणि आता ही बाजरी 7 ते 8 तास भिजत घालूया. रात्री घातली तरी चालेल आणि सकाळीही तुम्ही बनवू शकता. तर इथे मी बाजरी भिजत घातलेली होती 7 ते 8 तास आणि 1 तास बाजरीच्या आधी मी मुगाची डाळ भिजत घातलेली होती. जास्त वेळ मुगाची डाळ भिजत घालू नका, करायच्या आधी 1 तास मुगाची डाळ भिजत घालायची. तर इथे मुगाची डाळ ही छान भिजलेली आहे आणि बाजरी ही 7 ते 8 तास भिजलेली आहे छान. तर आता आपण बाजरीमधील पाणी काढून घेऊया आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला ही बाजरी रवाळ पद्धतीने बारीक करायची आहे. एकदम रवाळ करायची आहे, जास्त पीठ करू नका पेस्ट. तर अशा पद्धतीने इथे मी जाडसर अशी भरड केलेली आहे बाजरीची. बाजरी अशा पद्धतीने बारीक केल्यानंतर मऊसूत शिजते आणि दाटसरपणा खूप छान येतो खिचडीला. तर इथे आता मी कुकर घेतलेला आहे. आता कुकरमध्ये आपण बाजरीच्या तिप्पट पाणी घालायचं आहे. 3 वाटी इथे पाणी घेतलेलं आहे मी. आता 3 वाटी पाणी घालायचं आहे, म्हणजे बाजरी आपली परफेक्ट प्रमाणामध्ये शिजेल. तर इथे थोडीशी हळद घालायची आहे, चवीपुरतं थोडंसं मीठ आणि तेल घालूया. तर आता आपण जी बाजरीची भरड केलेली होती ती आता कुकरमध्ये घालूया. आता मुगाची डाळही घालूया. तर आता डाळ आणि बाजरीची भरड घातलेली आहे. आता मिक्स करून घेऊया आणि 2 ते 3 शिट्ट्यामध्ये ही बाजरी आरामात शिजते, खूप काही वेळ लागत नाही. एक 2-3 शिट्ट्या दिल्या तर पुरेसे होतात, जास्त शिट्ट्या देण्याची गरज नाही. तर इथे आपली मस्त बाजरी मऊसूत शिजलेली आहे, दाटसरपणा पण खूप छान आलेला आहे आणि डाळ पण एकसंध मस्त अशी शिजलेली आहे. आता आपण बाजरीची खिचडी बनवायला सुरुवात करूया. तर इथे कढई तापत ठेवलेली आहे, तेल घातलेलं आहे आणि इथे काही भाज्या घेतलेल्या आहेत. तर आता आपण फोडणीची तयारी करून घेऊया. तर तेल तापल्यानंतर इथे जिरे घालायचे आहेत, कढीपत्ता थोडासा घालायचा आहे आणि ठेचलेला लसूण थोडासा आणि अद्रक पेस्ट घालायची आहे. ही फोडणी खमंग अशी परतून घ्यायची आहे. फोडणी छान परतली की नंतर यामध्ये आपण कांदा घालूया. कांदा थोडासा लाल होईपर्यंत परतून घ्यायचा आहे, म्हणजे भाजायचा आहे.
तर मी प्रत्येक वर्षी ही रेसिपी बनवते थंडीच्या दिवसामध्ये, खूप पौष्टिक आहे आणि बाजरी आपल्या शरीरासाठी आरोग्यासाठी खूप चांगली आहे, ऊब देते थंडीच्या दिवसामध्ये, ऊर्जा निर्माण करते आपल्या शरीरामध्ये. आता इथे आपण गाजर आणि वाटाणा घातलेला आहे, नंतर टोमॅटो बटाटा घातलेला आहे. यापैकी तुमच्याकडे भाज्या कमी जास्त असतील तर तुम्ही घेऊ शकता तुमच्या आवडीप्रमाणे कोणत्याही. तर इथे आता आपण भाज्या सर्व परतून घेऊया. थोड्याशा हलक्याशा परतून घेतल्या की यामध्ये आपण आता घालणार आहोत थोडंसं पाणी, म्हणजे थोड्याशा पाण्यावरती आपण ह्या भाज्या शिजवून घ्यायच्या आहे. जास्त पाणी घालू नका, नाहीतर भाज्या पानचट होतील. तर इथे आपल्या भाज्या मस्त शिजलेल्या आहेत, तर मिक्स करून घेऊया. तर आता या भाज्या शिजल्यानंतर आपण जी बाजरी शिजवून घेतलेली होती ती आता यामध्ये घालणार आहोत. त्याआधी आपण आता इथे मसाले काही घालूया. तर इथे मी थोडासा कांदा लसूण मसाला, लाल मिरची पावडर आणि गरम मसाला घातलेला आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही पावभाजीचा मसालाही इथे घालू शकता. तर अशा पद्धतीने हे मसाले आता आपण मिक्स करून घेऊया. आता हे मसाले मिक्स करून घेतल्यानंतर इथे आता शिजवून घेतलेली बाजरीची खिचडी घालणार आहोत. तर कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता किती मस्त आलेली आहे. बाजरी आणि डाळ मस्त अशी एकसंध दाटसर शिजलेली आहे. तर आता ही बाजरी मस्त अशी मिक्स करून घेऊया फोडणीमध्ये. आता चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आवश्यकतेनुसार तुम्हाला जर पाणी घालायचं असेल तर तुम्ही पाणी घालू शकता, पण जास्त पातळसर खिचडी नसते, अशी दाटसर रबरबीत असते. तर आता ही खिचडी आपण 1 ते 2 मिनिटे स्लो गॅसवरती शिजवून घेणार आहोत. तर मस्त अशी रटरट शिजलेली आहे. आता आपण वरतून फोडणी देणार आहोत. तर इथे मी तूप घातलेलं आहे, जिरे मोहरी घालायची आहे, नंतर इथे आपण लाल मिरची घालायची आहे आणि थोडासा हिंग आणि इथे ठेचलेला लसूण घालायचा आहे आणि कढीपत्ताही घालायचा आहे. आणि गॅसची फ्लेम बंद करून आपल्याला इथे लाल मिरची पावडर घालायची आहे. गॅसची फ्लेम चालू असताना लाल मिरची पावडर घालू नका, नाही तर ती करपू शकते फोडणी. तर अशा पद्धतीने ती आपली मस्त खमंग फोडणी झालेली आहे. आता गरमागरम खिचडीवरती आता आपण ही मस्त फोडणीचा तडका देऊया. थोडीशी फोडणी ठेवलेली आहे, नंतर आपण बाजरीची डिश सर्व करताना वरतून घालणार आहोत. तर कोथिंबीर वरतून घालायची आहे. तर आता ही खिचडी मस्त मिक्स करून घेऊया फोडणीमध्ये. तर आता आपण डिश सर्व करून घेऊया. तर बघू शकता तुम्ही या खिचडीचा थिकनेस किती मस्त अशी दाटसर झालेली आहे, खमंग आणि एक चमचमीत झालेली आहे. आणि वरतून तुम्ही तुपाची धार आणि लिंबू पिळून ही खिचडी मस्त खाऊ शकता. तर थंडी स्पेशल ही आपल्या शरीराला ऊर्जा देणारी, ऊब देणारी ही रेसिपी नक्की ट्राय करा. तर या सर्व रेसिपीचं साहित्य मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, तिथे तुम्ही जाऊन चेक करू शकता. रेसिपी कशी वाटली, आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.